नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Milind Gaikwad, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 11वी सेंट्रलाइज्ड ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेसची पहिली फेरी पूर्ण झालेली आहे. या पहिल्या फेरीमध्ये साधारणपणे 5 लाख विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे असं कळतंय. पण त्याचबरोबर दुसरीकडे एक धक्कादायक बातमी अशी आहे की याच पहिल्या फेरीमध्ये साधारणपणे 1,24,098 विद्यार्थ्यांनी चक्क प्रवेश नाकारलेले आहेत. 1944 विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी प्रवेश घेऊन तो रद्द केलेला आहे आणि महाविद्यालयानं प्रवेश रद्द केलेली विद्यार्थ्यांची संख्या आहे 6402. म्हणजे ही सगळी बेरीज जर केली तर ती संख्या निश्चितच ही धक्कादायक संख्या आहे. म्हणजे एवढ्या संख्येनं विद्यार्थी प्रवेश नाकारत आहेत, याचं नेमकं कारण काय असणार आहे हे नेमकं कारण खरं बाहेर येणं गरजेचं आहे. साधारणपणे पालक आणि विद्यार्थ्यांच्यामध्ये जी चर्चा होत आहे त्या चर्चेचा सूर असा आहे की सर, ही जी काही सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे याची आम्हाला कल्पना नाही आणि त्यामुळं कशा पद्धतीनं तो अर्ज भरायचा असतो हे माहीत नसल्यामुळं किंवा त्यातले जे काही शब्द असणारे आहेत, विशेषतः उच्च माध्यमिक विद्यालयांचा प्राधान्य क्रम देताना किंवा पसंतीक्रम देताना, तर aided, unaided, partial aided, self finance हे शब्द विद्यार्थी तर म्हणाले की आम्ही सर्वप्रथम हे वाचलेत, पहिल्यांदा वाचलेत 10वी पास झाल्यानंतर. म्हणजे निश्चितच या प्रणालीची जितकी पब्लिसिटी आपण म्हणूया, जेवढा गवगवा व्हायला पाहिजे होता, जेवढं पर्क्युलेशन शेवटच्या थरापर्यंत व्हायला पाहिजे तेवढं झालेलं दिसत नाही आणि त्याचा मोठा फटका या विद्यार्थ्यांना बसलेला आहे. कारण ज्यावेळी पसंती क्रमांक 1चं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे, पण ज्यावेळी ते प्रवेश घ्यायला गेले त्यावेळेस तिथं सांगण्यामध्ये आलं की तुम्हाला इतकी फी भरावी लागणारी आहे. आणि मग पुढं विचारणा झाली की एवढी फी कशासाठी, तर हे सेल्फ फायनान्स आहे किंवा हे नॉन ग्रांटेबल आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून पालकांनी चक्क प्रवेश नाकारलेले आहेत, कारण आर्थिकदृष्ट्या तेवढे पैसे देणे त्यांना परवडत नसल्यामुळं चक्क प्रवेश नाकारण्याची वेळ त्या विद्यार्थ्यांच्यावर आणि पालकांच्यावर आलेली आहे. आणि एकीकडं पसंती क्रमांक 1चं मिळालं आहे, पण दुसरी सगळ्यात मोठी अडचण आता या विद्यार्थ्यांनी झालेली आहे की टक्केवारी चांगली आहे, 90%च्या वर मार्क्स आहेत, पण ह्या सगळ्या गोष्टीमुळं पसंती क्रमांक 1चं उच्च माध्यमिक विद्यालय मिळूनसुद्धा जर प्रवेश नाकारावा लागत असेल आणि नाकारल्यामुळं काय परिणाम झाला तर त्यांना चौथ्या फेरीनंतर विशेष फेरी जी असणारी आहे ओपन टू ऑल, या फेरीमध्ये त्यांना सहभाग घ्यावा लागणार आहे. म्हणजे मधल्या ज्या काही 3 फेऱ्या आता यानंतर होणाऱ्या आहेत, दुसरी फेरी, तिसरी फेरी आणि चौथी फेरी, या फेऱ्यांच्यासाठी त्यांना काही करता येत नाही, यासारखं दुर्दैव कोणतं नाही आहे. त्यामुळं पालकांनी जागृत राहून बरं का यावर एक सोल्युशन एक सुचवलं पाहिजे. आपल्या परिसरामध्ये जे काही नेते मंडळी असणारे आहेत, आता सध्या अधिवेशन चालू आहे किंवा शिक्षण विभाग असणार आहे, त्यांच्याकडं निवेदन देणं गरजेचं आहे की आमच्याकडून काही न कळत कळत नेट कॅफेच्या माध्यमातून काही अर्ज भरताना काही चुका झाल्या आहेत, त्याचा परिणाम इतका मोठा झाला आहे की विद्यार्थ्याची गुणवत्ता असताना सुद्धा त्याला विशेष फेरीमध्ये सहभाग घ्यावा लागतोय. तर हे विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून अशैक्षणिक असं वाटतंय, तर याच्या मानसिकतेवर कोणताही परिणाम होऊ नये यासाठी आपण फार तर फार एक फेरी प्रतिबंध करून पुढच्या ज्या काही फेऱ्या असणार आहेत दुसऱ्या, तिसरी आणि चौथी, म्हणजे एक फेरी प्रतिबंध करा म्हणजे दुसरी आणि तिसऱ्या आणि चौथ्यापासून त्यांना सहभाग घ्यायला जर परमिशन दिली, संधी दिली तर एक शिक्षणावरचा विश्वास त्यांचा राहू शकेल किंवा आपण नेमकं कशासाठी शिकतोय याचा त्यांना किंवा हे त्यांना निश्चित समजू शकेल. नाहीतर आपला कुणीच विचार करत नाही, आपल्या गुणवत्तेचा काहीच उपयोग नाही. रात्रभर जागरण करून जर आम्ही ही गुणवत्ता मला पाहिजे ते कॉलेज मिळवण्यासाठी जर मिळवली असेल आणि ते जर मला मिळत नसेल तर यासारखं दुर्दैव नाही आहे. सगळ्यांचं म्हणणं असं आहे की ओपन टू ऑल या फेरीमध्ये फक्त पसंतीक्रम आणि मेरिटनुसार मिळणार आहे, पण तोपर्यंत 4 फेऱ्या झालेल्या असणाऱ्या आहेत. या फेऱ्यांमध्ये जागा रिक्त अपेक्षित उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये राहील का नाही याची शंका आहे, मिळेल की नाही याची शंका आहे आणि त्यामुळं मग विद्यार्थी मानसिकदृष्ट्या वेगळ्या एका स्टेजमध्ये आहे की इतका अभ्यास करून मला मिळतच नसेल तर मग काय, असा एक प्रश्न आहे आणि त्यामुळं संपूर्ण कुटुंबसुद्धा डिस्टर्ब झालेला आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं आपण पालक म्हणून आपली जबाबदारी आहे की हे कुठंतरी नोंद याची होण्यासाठी निवेदन दिलं पाहिजे, निवेदनाच्या माध्यमातून मांडणी केली पाहिजे किंवा तुमचा नियम असा आहे की पसंतीक्रम 1चं उच्च माध्यमिक विद्यालय मिळाले परंतु प्रवेश नाही घेतला तर तुम्हाला तिथं 4 पुढच्या 3 फेऱ्या प्रतिबंध असणार आहेत आणि ओपन टू ऑलमध्ये तुम्ही सहभाग करू शकता. यापेक्षा जर या विद्यार्थ्यांना तुम्हाला वाटत असेल की यांच्यासाठी आपण हे सगळं राबवतोय तर फेरी क्रमांक 2 म्हणजे एक फेरी प्रतिबंध करून पुढची जी काही फेरी असणार आहे 3-4 पासून त्यांना संधी देण्यात यावी, अशा पद्धतीचं एक निवेदन आपण देणं गरजेचं आहे की यांच्या मनामध्ये शिक्षणाबद्दल काहीतरी प्रेम राहिलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून यांना त्यामध्ये लवकरात लवकर सहभाग घेऊन आपण ते त्यांच्यावर त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. म्हणजे गुणवत्ता असूनसुद्धा ओपन टू ऑल फेरीमध्ये जर वाट बघायची आणि तिथं अपेक्षित उच्च माध्यमिक विद्यालय मिळालं नाही तर मग पुढं काय करायचं, हा जो काही मोठा प्रश्न होऊन बसलेला आहे त्याचं उत्तर हे मिळालं पाहिजे आणि पालकांनी त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. सध्या अधिवेशन चालू आहे, आपल्याला माहीत आहे, त्यामध्ये काही गोष्टी चर्चेला येत आहेत पण या बाबतीमध्ये चर्चा होताना दिसत नाही. तर यावर कुठंतरी एक वेगळ्या पद्धतीची सवलत या सिस्टीममध्ये या विद्यार्थ्यांना देऊन त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न होण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणजे शिक्षण व्यवस्थेवरचा विश्वास जर कायमस्वरूपी चांगला ठेवायचा असेल तर ह्या गोष्टी, बरं सगळे कॉलेजेस जे असणारे आहेत ती कुणासाठी आहेत तर ती फक्त विद्यार्थ्यांच्यासाठी आहेत. आणि मग तिथं जाण्यासाठी जर अनेक तुम्ही अडथळे निर्माण करत असाल, अगदी आत्ता खरंच नॉन क्रिमी लेअरची गरज नसताना जर आपण अडथळा टाकला असेल आणि ते दाखले मिळवण्यासाठी पालकांना जर 17 हेलपाटे घालावं लागत असतील आणि तेवढे हेलपाटे घालून पैसे देऊनसुद्धा दाखले मिळत नसतील तर यासारखं वाईट काही नाही आहे. आणि मग विद्यार्थी आणि पालक निश्चितच शिक्षणाबद्दल त्यांचं जे मत आहे ते निश्चित वेगळ्या पद्धतीचं किंवा ते बदलू शकतं, तर ते बदलू नये यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. प्रत्येक स्तरावर जिथं तुम्हाला वाटेल तिथं आपलं निवेदन देऊन यामध्ये संधी कशा पद्धतीनं आपण द्यावी की जेणेकरून न्याय मिळाला पाहिजे अशा पद्धतीचं निवेदन आपण जर दिलं तर निश्चित त्याचा चांगला परिणाम होऊ शकेल. अगदी मी सरळ सांगेन की काही पालकांनी माध्यमाच्या समोर येऊन जर ह्या गोष्टी स्पष्ट सांगितल्या तर याचा चांगला परिणाम होऊ शकेल, कारण विद्यार्थ्यांच्या करिअरचा प्रश्न आहे, तर आपण त्या पद्धतीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर सगळ्या पालकांनी मिळून असे जे काही सफरर्स आहेत त्यांनी या दृष्टीनं विचार करणं गरजेचं आहे आणि तसा प्रयत्न आपण करावा असं मला मनापासून वाटतंय. मी आपल्या वतीनं त्या भावना व्यक्त करण्याचा मी प्रयत्न करत आहे, तर त्याला तुम्ही त्या पद्धतीनं पुढं कसं नेण्याचा प्रयत्न करताय ते आपण बघणं गरजेचं आहे. धन्यवाद.